नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका मित्र वरद विजय चव्हाण आणि मी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. म्हणजे काल रिलीज झाले होते दोन मराठी सिनेमे, एक म्हणजे गुगल आई आणि दुसरा म्हणजे घरत गणपती. आता गुगल आई काही मला अनफॉर्च्युनेटली अजून बघायला मिळालेला नाही आहे. तो जेव्हा आता समजा मला बघायला मिळाला तर त्याचा रिव्ह्यू मी तुमच्यापर्यंत पोहोचवीनच. घरत गणपतीचा रिव्ह्यू आपण केलेला आहे, तो रिव्ह्यू व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. आता बघूया या दोन सिनेमांनी पहिल्या दिवशी किती लाखांची किंवा किती कोट्यांची कमाई केली आहे ती. पुन्हा एकदा एक डिस्क्लेमर की हे आकडे खरे असतीलच असं नाही, विविध वेबसाईट्सनुसार जे काही आपण ॲव्हरेज त्याच्यावरनं काढतो आणि तुमच्यासमोर ते प्रेझेंट करतो, बट मी क्लेम करत नाही की बाबा एवढीच कमाई या सिनेमाने केलेली असेल. सर्वप्रथम बघूया गुगल आईने किती कमाई केली आहे ते. जरा मार्केटमध्ये या सिनेमाची हाईप कमी आहे, शोजसुद्धा कमी आहेत आणि प्रतिसाद कमी असल्यामुळे बरेचसे शोज डेडपूल आणि या सगळ्या सिनेमांकडे वळवले जात आहेत. सो अनफॉर्च्युनेटली असं म्हटलं जात आहे की या सिनेमाने काल शुक्रवारी पहिल्या दिवशी कमवलं ते फक्त आणि फक्त 2 ते 3 लाख रुपये. आणि आता येऊया घरत गणपतीकडे. घरत गणपतीची चर्चा तशी पण जरा जास्त आहे कम्पेअर्ड टू गुगल आई. आपण चॅनलमध्ये एक पोल टाकला होता, त्याच्यात सुद्धा जवळपास 46% लोकांनी सांगितलं होतं की घरत गणपती ते बघणार आहेत या वीकेंडला. आता बघूया ते किती त्यांच्या शब्दावर खरे उतरतात ते. एनिवेज, काल पहिल्या दिवशी म्हटलं जात आहे की या सिनेमाने कमवले साधारणपणे 14 ते 15 लाख रुपये. सो काल वर्किंग डे होता तरी सुद्धा ठीक आहे असं आपण याचं कलेक्शन म्हणू. होपफुली आज शनिवारी आणि उद्या रविवारी हा सिनेमा आरामात एक 25 ते 40 लाख किंवा 50 लाख पर डेच्या हिशोबाने कमाई करेल आणि याचं फर्स्ट विकेंडचं कलेक्शन होपफुली 1 कोटीच्या आसपास जाईल अशी आपण आशा करूया. म्हणजे मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.